पत्रा तालीम युवक क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या लेझीम सरावाचा भर पावसात मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. गणेशोत्सव काही दिवसांवर आला असून यानिमित्त शहराच्या विविध भागात विविध मंडळांच्या वतीनं लेझिमच्या सरावास सुरुवात झाली असून याच पार्श्वभूमीवर पत्रा तालीम युवक क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं रविवारी भर पावसातही जल्लोषात लेझिम सरावाचा शुभारंभ करण्यात आला. सुरुवातीला मानाचा श्री पणजोबा गणपतीची महापूजा आनंदी वातावरणात पार पडली. यानंतर लेझिम सरावासाठी उभारण्यात आलेल्या 101 लेझर शो आणि म्युझिक सिस्टीमचं उद्घाटन खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर, माजी उपमहापौर पद्माकर नानासाहेब काळे, श्रीकांत घाडगे, मनोज गादेकर, माजी अध्यक्ष पैलवान नवनाथ बन्ने, दीपक उर्फ पिंटू चव्हाण, उत्सवाध्यक्ष आदित्य घाडगे यांच्या हस्ते करण्यात आलं. खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर, माजी उपमहापौर पद्माकर काळे, श्रीकांत घाडगे, मनोज गादेकर, माजी अध्यक्ष पैलवान नवनाथ बन्ने, दीपक उर्फ पिंटू चव्हाण, उत्सवाध्यक्ष आदित्य घाडगे यांच्यासह मंडळाच्या सर्व सदस्यांनी यावेळी लेझिमवर ठेका धरला.